हाय गायज, तुमचं स्वागत आहे पुन्हा माझ्या ब्लॉगमध्ये. मी आज चाललो आहे औरंगाबादला. मुंबई टू औरंगाबाद फुल धमाल येणार आहे. ब्लॉग एन्जॉय करा आणि असेच ब्लॉग बघत राहायला मी आवडत असेल, ब्लॉग आवडत असेल तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉन नक्की दाबा. मी असेच ब्लॉग टाकत राहील. आता मी गाडी घेऊन चाललेलो आहे. आपली गाडी तुम्ही बघू शकता, व टेम्पो स्टँडवर आहे. मी टेम्पो लावला होता आणि मी आता क्लिप टाकेल. अ, मी गाडी कुठे भरली होती, सात रस्त्याला भरली होती आणि सात रस्त्याला प-, टेबल आणि फर्निचर टाईप आहे, तर ते औरंगाबादला सोडायचं आहे. आता औरंगाबादला सोडणार आहे मी इथून. तर बघूया पुढे क-, जर्नी कशी राहते. भरपूर मजा येणार आहे. तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. काढूया आणि निघूया. आणि पाच वाजत आले, पाच वाजत आले. मी लवकर उठलो होतो आणि लवकर, अ, निघालो होतो. आता इथे थांबून मग आता गाडी बिडी चेक करूया आणि ऑइल बिल, नंतर कूलंट बिलंट, ते कूलंट बिलंट सगळं चेक करूया. इथून निघूया आणि पुढचा सफर चालू करूया. तर गणपती बाप्पा मोरया. आता आपण ट्रिप ए झिरो करूया. ट्रिप ए झिरो आणि ट्रिप बी पण झिरो करूया. ट्रिप बी पण झिरोच आहे. आपल्याला कळेल की, अ, <clears throat> किती ट्रिप, अ, किती किलोमीटर होतात आहे येऊन जाऊन. आणि क-, दोन्ही ज-, झिरो करायचं कारण, अ, डिझेल पण फुल आहे, तर डिझेल पण किती किलोमीटर चालेल ॲव्हरेज पण काढू शकतो आपण. त्यामुळे दोन्ही झिरो केलं आहे. एक तसंच ठेवायचं, इथपर्यंत येताना इथपर्यंत आलो तरी पण तर किलोमीटर एक तसंच ठेवायचं आणि एक डिझेल टाकताना मग झिरो करायचं परत. आणि एकदा टाकावं लागेल डिझेल. अ, साडेतीनशे चारशे किलोमीटर आहे काहीतरी औरंगाबाद. आणि आता पाच तीन वाजले, आता निघूया आपण पटापट लवकर आणि रस्ता कवर करूया. अ, सकाळ होण्याच्या आधी भिवंडीच्या पुढे गेलो पाहिजे, कारण भरपूर ट्रॅफिक लागते तिकडे.
मी आता ठाण्याला पोहोचलोय, ठाणे टोल नाका. आता मुंबईवरून एक्झिट करेल आता मी. टोल नाका आला समजायचा मुंबईवरून एक्झिट केली मी. आता हे ठाणे चालू झालंय. इथून पुढे हे बघा, पाऊस तर नाही भेटला पण रस्ता वल्ला भेटला आणि त्यामुळे ग सगळं किच्चल किच्चल, गाडी पण खराब झाली, काच पण पूर्ण खराब झाली. एकदा पाऊस पाहिजे, नाहीतर मग चिखल नको आहे. चिखल सगळं टायरच्या ह्याच्यातून नुसतं उडत असतो. समोरच्या गाडीवरून तुम्ही लग बघितलं असेल. आता टोल पास करूया आणि पुढे भेटूया. आता जिकडे उजेड होईल तिकडे तुम्हाला काही दिसत नसेलच. भिवंडी लवकर पास झालं तर लवकर चांगलं आहे, कारण मग ट्राफिकवर ट्राफिक लागणार नाही. बघू आता भिवंडीवर किती ट्राफिक येते. जी भीती होती तेच झालं, ट्राफिक लागले पुढे. आता भिवंडीच्या पाट्याचा ब्रिज येईल. आता इथे ट्राफिक का लागले काय माहीत नाही प्रॉपर. बघू आता ही पास करूया आणि मग भेटूया पुढे. आता वाजले सहा नऊ आणि सकाळ होते मस्तपैकी. तुम्ही समोरचा व्ह्यू बघू शकता, किती भारी व्ह्यू झालाय. आता एक्झॅक्टली भिवंडीमध्येच आहे आणि त्यानंतर मग कल्याण स्टार्ट होईल. एकदा कल्याण पास केलं ना, मेन हायवे चालू होईल ना, त्यानंतर मग मस्त रोड चालू होईल, त्यानंतर मजा येईल आणि तोपर्यंत सकाळ पण होईल. गुड मॉर्निंग गाईज. आता कल्याण फाट्याच्या इथे आसपास आहे. कल्याण फाट्याला इथे चहा प्यायला थांबलो होतो. व्ह्यू भारी आहे समोरचा.
आणि कार होल्डर घेतलाय मी नवीन आणि मस्त स्टेबल होतं. मोबाईल हातात पकडायची गरज पण नाही, फक्त आजूबाजूला असं दाखवायचं असेल तर मोबाईलची हातात गरज पडते. हे बघा व्ह्यू बघा, सकाळी सकाळी काय व्ह्यू भारी दिसतो. पाऊस पण चालू झाला, जस्ट आत्ताच पाऊस आलाय, पुढे भरपूर पाऊस दिसतोय.
पोचिए. Did you sleep well?
<clears throat> देवाचे गाणे ऐकत होतो आणि पाऊस पण चालू आहे. आता आपण टोल पास केला पडघ्याचा, आता पडघ्याच्या पुढे आलोय. आता हळूहळू पाऊस चालूच आहे आणि सूर्यदेवता पण आलाय डोळ्यासमोर, बाहेर येतोय पण ढगाने त्याला कव्हर केलंय पूर्ण, म्हणून तो बाहेर येऊ शकत नाही. पण थोडं थोडं दिसतंय. आधीच्या ब्लॉगमध्ये माहिती आहे ते सूर्यकिरण आणि ढगमधून कसे प्रकाश होत होता, किती भारी वाटत होते, काहीतरी वेगळंच वाटत होतं. आधीचा ब्लॉग बघितला नसेल तर प्लीज जाऊन बघा आणि माझे ब्लॉग आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा. आता ट्राफिक वाढले आहे, ट्राफिक म्हणजे गाड्या वाढल्या आहे हायवेवर, त्यामुळे हळूहळू चाललो आहे. बघू शकता रिक्षावाले, आता बाईकवाले पण चालू होतील, हे बघा, असे कारवाले, बघितलं हे असं आहे. त्यामुळे गाडीचा स्लो जो आहे ना, गाडी स्लो करावं लागते आणि मौसम पण तुटतो, त्यावेळेस तो एक क्षण असतो ना, गाडी पटकन पुढे जाते. असं वाटतं ब्लॉग व्हिडिओ चालूच ठेवावा, पण व्हिडिओ चालू ठेवला तर भरपूर मोठा ब्लॉग होईल.
मी आता शहापूरला आहे, शहापूर क्रॉस केलं आणि अधूनमधून बेकार रोड खराब आहे, रोडचं काम चालू आहे. समृद्धी महामार्ग झाला ना पूर्ण रोड, काय मजा येईल. बघू आता कधी येतोय. हा बघा खराब रोड आहे पूर्ण, या साईडने घ्यावा लागेल. रात्री चाललं तर मग लाईट त्याला क- चांगली पाहिजे, नाही तर रोड खूप खराब आहे. गेला आता, हे असंच चालू असतं आता, म्हणून जरा टाइम निघत नाही पटकन. हे बघा पाऊस चालू झाला आता. व हे कसलं मशीन आहे बघा, काय तरी मशीन आहे. मी आता थानगावकरच्या इथे था आलो आहे आणि हा गावचाच रोड आहे माझा. येता येता गावचा रोड आहे आणि गावाला नाही थांबणार असं होणारच नाही. बघू काय बुकिंग नसेल ना तर मग इथेच येऊ. आता या हॉटेल लागेल आपलं वालं, ते हॉटेलमध्ये थोडं खाऊया काहीतरी आणि मग पुढे जाऊया. आम्ही गावाला जाताना हा आमच्या गावचाच रोड आहे, तर गावाला जाताना आम्ही इकडेच थांबतो नेहमीप्रमाणे, थानगावकर हॉटेल. आणि इथे जरा शेवभाजी सगळ्यात फेमस भेटते, चांगली भेटते. आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे.
आणि इथे फ्रेश बेश होऊया, फ्रेश होऊया मस्त की खाऊया काहीतरी, भूक लागली आहे थोडीफार. आणि मग नंतर पुढे आपली जर्नी पूर्ण करूया. आणि लोकेशन पण टाकायचं आहे तिकडचं, एक्झॅक्ट औरंगाबादमध्ये कुठे आहे ते एक्झॅक्टली माहीत नाही. लोकेशन टाकू आणि मग निघूया पटापट खाऊन. आता आठ वाजत आले, सात चोपन्न झाले. मग पुढे मजाच येणार आहे. बघूया आता. आतापर्यंत तुम्हाला बघितलं असेल ब्लॉग आणि मी आणि माझा चॅनल आवडत असेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब नक्की करा. फ्रेश बीच झालो आणि नाश्ता पण केला. उत्तप्पा खाल्लेला, मस्त होता उत्तप्पा, भारी. समोरचा व्ह्यू बघू शकता किती भारी आहे. आणि समोरचा व्ह्यू बघू शकता किती भारी आहे. ढग बघा. आता निघूया इकडून, लोकेशन टाकतो आणि तुम्हाला सांगतो किती किलोमीटर निघालोय मी आता. रिव्हर्स घेतोय म्हणून पाठी बघावं लागतंय. समोरचा व्ह्यू तुम आता आठ वाजून एकावन्न मिनटं झाले, म्हणजे नऊ वाजत आले. आणि मी मॅपवर टाकलं दोनशे वीस किलोमीटर आहे काहीतरी, दोन अडीच तास दाखवत आहे. बघू आता किती वाजता पोचतोय. आपल्याला आता इथून युटर्न घ्यायचा आहे. गाडी येते, गाडीला जाऊ दे. आता पुढे कसारा घाट चालू होईल. अजून थोडं इथून पंधरा दहा दहा मिनटं कसारा घाट चालू होईल. कोणती गाडी दिसत नाही, पटकन काढून घेऊया. समोरचा व्ह्यू बघू शकता किती भारी आहे, हिरवा गार एकदम मस्त आहे की. समोरचा व्ह्यू बघू शकता. आता कसारा घाट लागेल. तुम्ही टाइम लॅप्स एन्जॉय करा. आता कसारा घाट एकदम मजा येईल, तुम्ही बघा टाइम लॅप्स.
तुम्ही व्हिडिओ बघितलीच असेल टाइमलॅप्स पूर्ण घाटाची. आता मी घाटाच्या वरती आहे इगतपुरीला. आता इगतपुरी चालू होईल आणि पूर्ण धुक्का बघू शकता तुम्ही. इथे सदांकदा धुक्कच असतं, नेहमी धुक्कच असतं इथे. भारी इथे पिकनिक पिकनिकसाठी मस्त आहे. हळूहळू पाऊस पण येतोय. ते सिग्नल चालू करूया, लाईट चालू करूया समोरची. वाव, काय भारी दिसतंय. थांबा, काच अजून साफ करतो मी. काय धुक्का आहे ना. यासाठी प्लीज लाईक करा व्हिडिओ. तिकडे लेफ्ट साईडला गाडी बंद पडली आहे म्हणून हा राईटला आलाय. ही बघा, ही गाडी बंद पडली आहे.
आता हायवेपासून मी लेफ्ट मारला, ब्रिज खाली आलो. आता इथून ब्रिज खालून राईट दाखवत आहे. दोनशे चार किलोमीटर आहे, अडीच तास दाखवत आहे. आणि हा सरळ जातो नाश नाशिकला. आपल्याला नाशिकला नाही जायचं, आपल्याला समृद्धी महामार्गावरून सरळ सरळ सिन्नरवरून मग औरंगाबाद. आता इथून ब्रिज खालून राईट, मग सरळ सरळ एकदम. तर हा पण ब्लॉग खूप मोठा होईल, तर याचे दोन भाग करूया, अर्धे अर्धे, कारण जास्त मोठा झाला तर मग जास्त एम बी होणार, ते जी बी होणार आणि नेट पण एवढं खास चालत नाही, अपलोड करायला पण जरा हे होतं. तर मग छोटा छोटा ब्लॉग करूया. तर हा पण ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि पुढचं पुढची जर्नी तुम्ही नक्की नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा. लवकरात लवकर टाकेल मी आणि एक एक दिवस गॅप करून टाकतोय मी, एवढं लक्षात ठेवा, मी लगातार नाही टाकत आहे, एक दिवस गॅप करून टाकतोय. आणि तुम्हाला हे चॅनल आवडत असेल, मी आवडत असेल आणि माझी जर्नी ट्रिप आवडत असेल तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा मित्रांना. आणि भेटू मग आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. बाय.